आई जगदंबा कुलस्वामिनी, तुमचे आराध्यदैवत, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे असं तुमचं कुलदैवत, ते तुम्हाला काय मार्गदर्शन करतात आत्ताच्या परिस्थितीवर पाहूयात. No opportunity, choose a new direction within the next few months. Ask your angels. तुमचे जे आराध्य दैवत आहेत, एंजल्स आहेत, देवदूत आहेत, मेडिटेशन करा, त्यांना प्रश्न विचारा. पहिलंच कार्ड आलेलं आहे नो. कदाचित आता तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्या ज्या रस्त्यावरून तुम्ही चाललेला आहात तो तुमच्यासाठी नाही. देवदूत सांगतात नाही, ते तुझ्यासाठी नाही आहेत. अपॉर्च्युनिटी, खूप छान संधी, अशा संधी तुमच्यासमोर येणार आहेत किंवा येत आहेत दुसऱ्या, की त्याच्यातून तुम्हाला समृद्धी मिळणार आहे, यश मिळणार आहे, नावलौकिकता मिळणार आहे. चूज न्यू डिरेक्शन, नवीन मार्ग. त्यांनी तुम्हाला सांगितले की नवीन मार्ग शोध, जो आत्ताचा मार्ग आहे तो तुझ्यासाठी नाही, तुला नवीन मार्ग बघण्याची गरज आहे. काय करावं, नवीन कुठला मार्ग जावा, कुठल्या मार्गाने जावं, हे तुम्ही तुमच्या देवदूतला विचारा, मेडिटेशन करा, एंजल्सला विचारा, तुमच्या स्वतःच्या मनाला तो प्रश्न विचारा. येणाऱ्या काही महिन्यांमध्येच तुम्हाला जे हवं आहे, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.